साहित्य अकादमी युवा पुरस्कार विजेते अद्वैत साळगावकर यांचा फुले शाहू आंबेडकर प्रतिष्ठापन पेडणेतर्फे तर्फे त्यांच्या निवासस्थानी गौरव करण्यात आला यावेळी मांद्रे सरपंच प्रशांत नाईक उपस्थित होते भय शाह आंबेडकर प्रतिष्ठानात माझा लहानसो सत्कार केला भोवमान केला त्याला लागून तुम्हाला सगळ्यांना लोक म्हणतात व सत्कार खरं माझं नसून हा सांगता एकदा सांगतात पहिली सांगलेले सत्कार माझं नसून व तुमचा सगळ्यांचं सगळ्या आमच्या पेडण्याकरांचा आणि आमची जी पेडणे बोली जी आता या पेडणे बोलयेचं कारण आमची पेडणे बोली लागतात सरां सरांच्या पहिलीपासून सुद्धा अजून मेरेन सुद्धा कितलेशेच जण आमकां चाळवतात कारण पेडण्या बोलये आमकां फाटी ओढतात हा तुम्ही सुद्धा नसले की पेडण्या बोली जर धरली तिकाच जर खरं धरून राहतो आणि तिका जर पुढे काढलं तर आज ती बोली आमच्या पेडणेकरांक खरी वेळ दिल्ली घडूक पावतरी आणि चितूक सुद्धा नाश्ले कोकणात पण आज त्याच बोलक लागून त्याच आमची कोकणी आमच्या पेडण्याचे लोक आणि पेडण्याची ओळख आमच्या पेडण्यान फक्त गायलो ना वा ते फक्त अडेन गेल्ले थोडे गेले काय घाललं इतलेच ना आमच्या पेडण्या बोलत कितीशीच असा कितलशीच संस्कृत एक दाज जे असं ते आमच्या पेडण्या बोलत मेळटले किरक तुम्ही जर पेडण्या बोली माझे पुस्तक असो किंवा शशिकांत पुन्हाची पुस्तक असो ती जर तुम्ही वाचली जर पेडण्या बोली किती तिची ताक किती तिची कॅपेसिटी किती असा हे त्यांनाच आमक कळतं आणि अभिमान दिसता की आयज पेडण्या बोलीन सुद्धा पी एच डी जावपाक लागलो पेडण्या बोलीचे वेगळेपण किंवा असं हे दाखवून दिवपी आज आमच्याकडे पी एच डी सुरू झाली असेल मराठी ही तिची भाषा मराठी एक ते बारावी पर्यंत त्यांनी मराठी शिकल्या आणि कोकणी टीचरीकडून शिकून घेतली आणि त्यांना ती ते ते ती आवड झाली आज त्यांच्या खऱ्या अर्थान कोकणी म्हणतात तसे आणि पेडणेच्या भाषेक त्यांच्या न्याय दिला आणि हा संबंध पेडणे तालुक्याच्या नागरिकांना सांगता असले जे युवा कलाकार असतात जे खडलं एक आपले त्यांच्याने एक पुस्तक हे बोलून त्यांच्यानी एक पेंडे चालू त्यांचे नाव केला तसे जायचे आमच्या कलाकार आहेत त्यांना आमचा खऱ्या अर्थानं आम्ही त्यांना शाबासकी किती गरज असा आम्ही ज्या वेळेचे पेंडेची भाषा उलयता त्या वेळेची तिची वेगळी नजाकत असा आणि ती आणि वेळच्या भाषांना पळोपाक मिळाला पेंडेची ही जी बोली भाषा असा त्यातून तरी वेगवेगळे प्रकार असा जसं आमचं पेंडे तालुका हो खूप वडल्या प्रमाणात निघुरलेलं असा आणि प्रत्येक वेळाचे प्रत्येक जाग्याचे वेगवेगळ्या परंपरा संस्कृती असं लोककला लोकनृत्य असतली ही सुद्धा या भाषेतून तयार झालेली असा आणि अशा या भाषेचा वापर करून आज त्यांच्यानी पेडणेचा सामार हे पुस्तक बरेले आणि त्याचबरोबर आज त्या पुस्तकात साहित्य अकादमीचं प्रतिष्ठेचं युवा पुरस्कार प्राप्त झाला त्याच्याबद्दल हा त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो पेड्याक साहित्य क्षेत्राची परंपरा असा पेडण्या दिग्गज साहित्यिक जाऊन गेले सुद्धा आपल्या अजरावर अशा साहित्य कृतीतल्या गोचे नय तर महाराष्ट्रातल्या एकंदर साहित्य क्षेत्र हे गाजलेले असा आणि ही साक्ष जी आज इतिहासात असा आणि नवा धम्हा साहित्यिक आज पेडण्या तालुक्यातल्या आज या साहित्य क्षेत्रात कर पदार्पण करता आणि ते पदार्पण सुद्धा एक युवा पुरस्काराच्या एक वेगळ्या पद्धतीचे पदार्पण त्याचे असा हा त्यांना खूप चिंतित आणि त्याचबरोबर हा एक बेस्ट विशेष देतो की त्यांच्या अशाच पद्धतीचे साहित्य क्षेत्रात आपले विपुल योगदान दिवचे आज खरी भरभटले वेगळी लावून त्या पिढीक आपले नाव बदनाम करत असे आजच्या यंग असे आपले लेख लेख लेखना ले ले आपले नाव सद वर काढा तसेच आमच्या भरग्यानं नाव ना वैर काढलेले तशा आमच्या लोकल भरग्याक म्हणतात व्हाट असताना केसनाकात बरे असताना शिक्षणात पे खे पेन किती करू शकतात एक नोटबुक पेन हातात मेळा झाला आम्ही खरी पाहू शकतात व्हाट असताना गेल्या आपली नाव ना पिड्यात आपले नाव पिड्यात असे यंग जनरेशन पडले गेल्यानंतर असं प्रसंग येतो की त्या टायमार भुरग्यांक चाळयता ते काय रे पेडण्याचा सांभार आता असे भेट चाळयता हे फाटी वडतले पण आई त्या पेडण्याच्या सामाऱ्यात सब देशभरात आमची ओळख करून दिली आणि दिसता सगळी वडली अभिमानची गोष्ट येताले आमकां लोक चाळयताले किंवा हे फकाणां करता ते आज पेडणेच्या सामारे पेडणेकरांचे किती असतं ताकद तापासता ती दाखवून दिली असते आणि संपूर्ण गोवा नो राष्ट्रभर चर्चा झाली आणि त्यानंतर आयज युवा साहित्य पुरस्कार प्राप्त झालो म्हणून खरंच आयज खूप बरं दिसतं आणि मला दिसतं ही गोष्ट जी आमच्या फुडल्या पिढियेची जी आमची नवीन पिढी असली त्यांची प्रेरणा घेऊन गोष्ट असा की पेडणेकरां विचार केला कशा माध्यमांतून आमचे कडे टॅलेंट असा आणि टॅलेंटा जर आम्ही त्याचा जर दिलो तर आम्ही प्रत्येक क्षेत्रात चमकू शकतो हा खरेच या निमित्तानं त्या भावाचे खूप कौतुक करता सगळ्यांच्या वरती हा त्याचा कॉंग्रेच्युलेट म्हणतात तुझे अभिनंदन करतात आणि खूप कौतुक करतात भविष्यात आमचा अद्वेत तुझ्या पुढे बरोबर ज्ञानपीठ पुरस्कारापर्यंत मजल मारपाची आणि बरे जायते नामना जोडपाची जायते पुरस्कार त्याला मिळतले असे आम्ही आशा करूया आमचे ज्या फ्रेंड सर्कल येलेले आसा ते तेजे तेका एप्रिशिएट करपाक तेका फेलिसिटेट करपाक हांगा सर दोन पंचायती सरपंच आय माजी सरपंच आय विद्यमान दोन पंच आसा या आमका दिसता की आमचो भाव पुढे वचतो आणि तेजे कौतुकाची थाप दिवपाची म्हणून हो शाहू फुले प्रतिष्ठान शाहू फुले आंबेडकर प्रतिष्ठान आसा हेच्या वतीन आमी हो सोहळो घडोवन हाडला आयज आमका दिसता की पेंडे तालुक्यांत आनी गोंयाच्या विविध वाठारांत खूशे साहित्यिक आहात मराठी हा कोकणी आता अन्य भाषेन साहित्य बरयतात त्यांना पुरस्कार मिळतात नाटकां बरात सादर करतात त्यांना पुरस्कार मिळतात पण जे मुळात जेणे केलेले के असतात ते आम्हाला पेडणे कराटी मराठी खूप वडले कार्य पुरुषांना आणि बरं मागता